सांगलीतील शामराव नगर कोल्हापूर रोड जवळील कालिका मंदिर परिसरात प्रशासनाच्या गलथान कारभाराविरोधात प्रभाग क्रमांक अठरामधील माजी नगरसेवक अभिजित भोसले आणि सामाजिक कार्यकर्ते रजाक नाईक सोबतच प्रभागातील कालिका नगर, गंगोत्री नगर, कुंभार पॉ प्लॉट, सिद्धिविनायक कॉलनी, अनमोल कॉलनी परिसरातील नागरिक सर्वांनी मिळून महापालिका प्रशासनाविरोधात पाण्यात उभारून पत्रकार परिषद. यावेळी JP NEWS MARATHIशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना.
प्रभाग क्रमांक अठरा मधील कालिका मंदिर परिसर असेल, अनमोल कॉलनी असेल, सिद्धिविनायक सिद्धिविनायक कॉलनी असेल, गंगोत्री नगर असेल, भंगार बाजार परिसर असेल, या संपूर्ण परिसरामध्ये जे पाणी साठलंय हे संपूर्ण प्रशासनाचं पाप आहे. या परिसरात पाणी नव्हतं अशातला भाग नाही, परंतु पाणी रस्त्यावर येणं आणि नागरिकांना वहिवाट करणं सुद्धा अडचणीचं होणं हे अगदी घडत नव्हतं. या अगोदर सुद्धा तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला पाणी आलं होतं त्यावेळेला इथं समोर नागरिक आहेत, त्या नागरिकांच्या घरात सुद्धा पाणी गेल्याची उदाहरणं होती. परंतु त्यानंतर आम्ही स्वतः त्यावेळेचे तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस आणि त्यानंतर सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाने यांच्यासोबत राहून आम्ही स्वतः उभं राहून जागेवरती काम करून त्या ठिकाणचं पाणी काढलं होतं. परंतु कधी कोणाच्या घरादारात पाणी जाणं आणि रस्त्यावर पाणी जाणं घडत नव्हतं. परंतु गेले एक वर्षापासून जे प्रशासन काम करत आहे तर प्रशासनाला जनतेचं सोयरसुतक नाही, नागरिकांशी देणं घेणं नाही, अशा पद्धतीचा कारभार या प्रशासनानं हाकलाय. यामध्ये शुभम गुप्ता असतील, गेले आठ दिवस रजेवरती आहेत, फोन स्विच ऑफ आहे. त्यांना गेले पंधरा दिवस मी सांगतोय, साहेब इथं अडचणीची परिस्थिती आहे, या ठिकाणी काम करणं प्रचंड गरजेचं आहे. मुरुम असेल, जेसीबी असेल, पोकलर मशीन्स असतील, क्रॉसपाईप असतील, या ठिकाणी जागेवरती काम करा अशा पद्धती विनंती करून घेऊन त्यांच्यावरती त्यांचा रिप्लाय पॉझिटिव्ह असला तरी खाली एक त्यांच्याकडं अजिबात काम नाही, शून्य काम आहे. वैभव साबळे उपायुक्त फोन उचलत नाहीत, दरेकर मॅडम जबाबदारी घ्यायला तयार नाहीत, अतिरिक्त आयुक्त फोन उचलत असतील, जबाबदारी बोलत असतील तरी यंत्रणा मात्र खाली त्यांना प्रतिसाद देत नाही. अशा पद्धतीचा महानगरपालिका प्रशासनाचा गलतान कारभार, आरोग्य अधिकारी जागेवर दिसत नाहीत, कधी जागेवर घेऊन पाणी केलेलं नाही, नागरिकांच्या आरोग्याशी त्यांना देणं घेणं नाही. हे संपूर्ण प्रशासन हे केवळ आणि केवळ टक्केवारीच्या खेळात अडकले आणि त्यांना नागरिकांशी देणं घेणं राहिलेलं नाही. अशा पद्धतीचा भ्रष्ट कारभार या प्रशासनाकडून चालू आहे. आणि याच पद्धतीच्या बातम्या देखील आता आपल्याला येतात की पूर्वी सुद्धा काय केलं आणि आता सुद्धा काय घडतंय. हे सगळं जर असंच चालू राहिलं तर आम्ही या नागरिकांच्या वतीनं त्यांना इशारा देतोय की चार दिवसात जर आम्हाला उत्तर नाही मिळालं आणि आमच्या पद्धतीकडे यंत्रणा नाही राबली तर आम्ही आपल्या पुतळ्यांना इथं अभिषेक घालू आणि हेच पाणी आपल्या टेबलवरती आणून ओतायला सुद्धा कमी करणार नाही. आयुक्त साहेब जागं व्हा, लोकांच्या देण्याघेण्यासाठी तुमचे बजेट, तुमची यंत्रणा जबाबदार असली पाहिजे. तुमची यंत्रणा सांगते आमच्याकडे प्रोव्हिजन नाही, तुमच्या प्रोव्हिजननुसार आम्ही जगणार नाही, आमच्या जगण्यानुसार तुम्हाला प्रोव्हिजन करावे लागतील आणि करणार नसाल तर ते आम्ही करून घेऊ, तेवढे सक्षम नक्की आहोत आयुक्त साहेब. केबिनमध्ये घुसायला सुद्धा कमी करणार नाही आयुक्त साहेब, तुमच्या तुमच्या आयुक्तांच्या, उपायुक्तांच्या आणि अतिरिक्त आयुक्तांच्या कुणाच्या केबिनमध्ये घुसायला कमी करणार नाही. ही ताकद आम्हाला संविधानाने दिली आहे. निश्चित सांगतो आयुक्त साहेब, तुम्हाला कुठेही संविधानाने दिलेल्या ताकदीचा वापर करताना आम्ही कमी पडणार नाही. तुम्हाला आयुक्त म्हणून तुमच्या जबाबदारीचं भान आणि जाण या दोन्ही गोष्टी येत्या काळात आम्ही दाखवून देऊ.